नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या छोट्याशा मिनी व्लॉग चॅनलमध्ये. तर झाली आता दिवाळीनंतर आपल्या घरातल्या कामाला सुरुवात. तर आज होता बाजार आणि आला होता भाजीपाला, त्यासोबतच आवळेही, आणि करून घ्यायची होती थोडीशी आवळा कँडी व थोडासा आवळ्याचा मोरावळा. तर बघू शकता ही अशी मस्त आवळी मिळालीत. नंतर भाजीपालासुद्धा निवडून घेत होते. बघू शकता भाज्या निवडून घेतल्या, त्यानंतर आवळे जरा साफ करून घेतले. मस्त असे घेऊया. आणि या दिवसात जास्त मिळतात आवळे, पुन्हा वर्षभर आवळे मिळत नाहीत. मग ह्या दिवसातच आवळा कँडी वगैरे करून ठेवत असते नेहमी. तर घेऊया आपण आवळ्याला वाफ देऊन. तर 10-1 मिनटातच आवळे छान शिजतात. बघू शकता चाळणीत ठेवून घेतलीत व घेतलीत शिजवून आणि 10-1 मिनटात मस्त अशा आवळे शिजलीत आपली. आणि मस्त अशा आपोआप फोडी निघतात आवळ्याच्या. आणि गॅसवर ठेवला होता एक वाटी गूळ, व त्यातच टाकले होते निम्मे आवळे, निम्मे ठेवले होते मी आवळा कँडीसाठी काढून. बघा मस्त शिजून झाले. तर मग त्यातच घेतली एक वाटी साखर मिक्स करून आणि मस्त 2 दिवस असे मुरत ठेवले होते या साखरेच्या पाकामध्ये आवळे. व नंतर चाळणीत काढून मग उन्हात सुकवायला घातले होते. तर सध्या पावसाचं वातावरण आहे, ऊन नसल्यामुळे एवढे काही खास कँडी वाळली नव्हती, पण मी फॅनखाली बऱ्यापैकी सुकून घेतली आणि मग झाली होती आपली कँडी तयार आणि मोरावळासुद्धा. तर मैत्रिणींनो, आवडलं असेल तर आपल्याला चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करत चला. बाय.